केंद्रात मोदींची सत्ता येण्यासाठी धैर्यशील माने यांना विजयी करा, निवेदिता माने यांचं आवाहन. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथे बुधवार दिनांक चोवीस रोजी माजी खासदार श्रीमती निवेदिता संभाजीराव माने वहिनी यांनी अब्दुललाट येथे स्थानिक संस्था, स्थानिक नेते यांची भेट घेऊन होऊ घातलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात धैर्यशील संभाजीराव माने यांना पुन्हा एकदा खासदार करून केंद्रात मोदी सरकारचे हात बळकट करणं महत्वाचं आहे, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी व्यक्त केलं. असं प्रतिपादन त्यांनी यावेळी व्यक्त केलं. येथील व्यंकटेश्वरा ग्रामीण सहकारी पतसंस्था, श्री वर्धमान ग्रामीण सहकारी पतसंस्था तसेच जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, कोल्हापूर जिल्हा सूतगिरणीचे संचालक अप्पासू चौगुले, शरदचे संचालक एस के पाटील, जव्हारचे माजी संचालक जे जे पाटील साहेब, जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन अण्णा तेली, माजी ग्रामपंचायत सदस्य कल्लाप्पा कुमटोळे, पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर कुलकर्णी, वर्धमान ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन विजय कारदगे, संचालक श्रीकांत चौगुले, व्यवस्थापक राजकुमार चौगुले, भाऊसो कदम, प्राध्यापक संजय परीट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलेल्या बैठकीमध्ये श्रीमती माने वहिनी यांनी खासदार धैर्यशील माने यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे चौफेर विकास केल्याचं आवर्जून सांगितलं. सध्या नरेंद्र मोदी हे भक्कम पाठबळ असल्यानं पंतप्रधान असून देशाच्या प्रगतीसाठी अनेक चांगले उपक्रम राबवले आहेत. देशाच्या विकासाच्या दृष्टीनं अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेताना देशाचा संपूर्ण विकास साधला आहे. पुन्हा एकदा त्यांच्या हातात देशाची धुरा देताना अबकी बार चारसो पार हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून धैर्यशील माने यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी स्थानिक नेत्यांच्या समोर केलं. यावेळी विजयकुमार कारदगे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर कुलकर्णी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी काकासो पाटील, रमेश चव्हाण, पायगोंडा पाटील, समगोंडा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अख्तर मक्कानदार, अब्दुल्ला.